निवडणुका जवळ आल्या की विकासाचे मुद्दे, रोजगाराचे मुद्दे प्रत्येक नेते मंडळींच्या सभेत आपल्याला आवर्जून ऐकायला मिळतात. याचप्रमाणे तळा येथे झालेल्या कार्यकर्ता मेळाव्यात हा मुद्दा कार्यकर्त्यांकडून आवर्जून काढण्यात आला.
गीते साहेबांना माझी एकच विनंती आहे, गीते साहेब, तळा तालुक्याची अवस्था फार बिकट आहे, रोजगार नाहीये, तरुण पिढी गावागावात आपल्याला शोधावंही लागते, तरुण पिढी शिल्लक राहिलेली नाही. 10वी 12वी मुलगा झाला की तो मुंबईच्या दिशेने जातोय. आज गावागावाची ही दुर्दशा आणि ह्याच्यासाठी आमचं एकच विनंती आहे, तुमच्याकडे अवजड खाता आहे, तुम्हाला त्याचा अनुभव आहे साहेब, आम्हाला जास्त नको पण एक दोन कंपन्या छोट्या जरी आल्या तरी आमचा तरुण इथे काम रोजगार मिळेल आणि तो इथल्या इथे थांबेल, एवढंच बोलतो आणि मी माझी रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
वारंवार म्हटलं जातं कदम साहेब, आमच्या तालुक्याला वारंवार म्हणतं की तळा तालुका एक दुर्गम भाग आहे, दुर्गम भाग आहे. आणि गेली 35 वर्ष झाली तरी हा दुर्गमच भाग आहे. आणि मग जे खासदार आमदार एकाच घरात तुम्ही नेऊन भरले, त्यांनी हा तालुका दुर्गमच ठेवायचा प्रयत्न केला हमेशा, म्हणून ही परिस्थिती आज आहे. आज माझ्या मुंबईमध्ये 3 रूम आहेत, पण मी आज गावाला आलो तर माझ्या इथं मला पाणी द्यायला माणूस इथं कोण नाही. मी मुंबईमध्ये माझी प्रगती करू शकलो, पण गावाला आलो तर मी चावी घेऊन येतो, दरवाजा उघडतो आणि कलशीभर पाण्यासाठी दुसऱ्याच्या घरात जातो, तेव्हा मी पाणी पितो. तुमची मुंबईमध्ये सगळी मुलं बाळं असतील, सगळ्यांनी हात वर करा, तुमची सगळी मुलं बाळं मुंबईत आहेत. मग आज त्या मुंबईत आजची मुंबईची परिस्थिती करून ठेवली. या जवळजवळ राष्ट्रवादीचा तटकरे बोलतो तो त्याचा सुद्धा झाला नाही, त्या शरद पवारचा सुद्धा झाला नाही. जे आपले तर बाळासाहेबांना विसरलेच, आपले तर बाळासाहेबांना विसरलेच, पण जे राहिले ते गीते साहेबांसारखे ते तेव्हा सुद्धा होते, आज सुद्धा आहेत. ही वास्तू, ही जी वास्तू त्या भूमिपूजनासाठी गीते साहेब होते आणि आज मला वाटतं 10 वर्षांनी कदाचित गीते साहेब त्याच मंचावर आहेत. हा शगुन आहे, हा चांगला दिवस आहे. आणि आज बऱ्याच जणांना मगाशी बोललो की शब्द राहिला होता की सगळ्यांना चिंता होती की ही 5 वाजताची सभा काय होणार नाही, कारण तळामध्ये काय 5 वाजता माणसं तयार नसतात, अख्खा तळा 6 वाजता खाली होतो, दरवाजे बंद होतात दुकानाचे. पण आज 5-6 वाजले तरी पण हा सभागृह 4 वाजल्यापासून असाच बसलाय. आणि हाच खरा निष्ठावंत शिवसैनिक आहे आणि हीच शिवसेनेची ताकद आहे. आणि मी सांगतो, तळा तालुका दुर्गम म्हणणारे त्यांनी आज पण त्यांनी आमच्या पत्रकार बांधवांना मी आज पण सांगतो की त्यांनी 10-25 वर्ष तळा तालुका दुर्गम आहे दुर्गम आहे जी भाषणं केली ना, ती आता काहीतरी बंद करा म्हणा. आता काल परवा इथं भाषणं केली की मी ही कंपनी आणीन, ती कंपनी आणीन, IT company आणीन. तुमची IT कंपनीची आम्ही आज वाटच बघतोय.
तुमच्या IT कंपनीला आम्ही वाट बघतोय. 2024 आहे. 2024च्या एकदम सुरुवातीला बोलून गेले की मी तळा तालुक्यात IT company आणू, आपण रासायनिक कंपनी आणणार नाही, हे त्यांचे शब्द आहेत. आणि आजचा 2024चा वर्ष आहे, आता आपल्याला वाट बघायची आहे यांची IT company किती साली येते ती.
माझ्या कारकिर्दीत आणलेल्या व्यवसायाला माननीय पंतप्रधान यांनी विरोध केला आणि त्यामुळे मी रोजगाराचे प्रकल्प पूर्ण करू शकलो नाही, असं खळबळजनक वक्तव्य माजी खासदार अनंत गीते यांनी एका कार्यकर्त्या मेळाव्यात केलं आहे. रोजगारांसंबंधी माजी खासदार अनंत गीतेंना पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नावर थेट नरेंद्र मोदी यांच्यावर त्यांनी निशाणा साधला आहे.
रायगड जिल्ह्यामध्ये किंवा माझा रायगड लोकसभा मतदारसंघ, मी 5 वर्ष नरेंद्र मोदी यांच्या सरकारमध्ये अवजड उद्योग खात्याचा मंत्री असताना विविध प्रकल्प कोकणात यावेत, रायगडमध्ये यावेत या दृष्टीनं, रत्नागिरीत यावेत या दृष्टीने प्रयत्न केले. त्यातला एक प्रकल्प हा लोटे MIDCमध्ये पेपर मिल आणण्याचा मी प्रामाणिक प्रयत्न केला. संपूर्ण त्या पेपर मिलचा DPR, detail project report, MIDCकडून 200 acre जागा घेण्याचं पण निश्चित केलं. त्याच्यासाठी लागणारी अर्थसंकल्पीय तरतूद वित्त मंत्रालयाला करायला सांगितली, फायनान्स मिनिस्टरने केली. आणि मंजुरी करता ज्यावेळेला मी पंतप्रधान नरेंद्र मोदींना भेटायला गेलो तेव्हा त्यांनी मला एका वाक्यात सांगितलं, गीतेजी, उद्योग चलाना सरकार का काम नहीं, उद्योग चलाना सरकार का काम नहीं है, आप दिमाग से ये बात निकाल दो, यदि उद्योग लगाना है तो प्राइवेट उद्योग लगाओ. आणि म्हणून अंतिम टप्प्यात असलेली ती पेपर मिल, ज्या मिलला 2400 कोटी रुपये त्याच्यावरती खर्च होणार होते आणि किमान 1200 लोकांना रोजगार त्याच्यातून मिळणार होता आणि त्यापेक्षाही अधिक पेपर मिलला लागणारं रॉ मटेरियल म्हणजे बांबू, हे कोकणातलं एक कॅश क्रॉप तयार झालं असतं, होणार होतं. कारण बांबूला बाजार नसल्यामुळे आपल्याकडे कोणी बांबूची पिकं घेत नाही. बांबूला ना मशागत लागत, ना गुरंढोरं खात, ना कुठली कीड लागत. आणि म्हणून कॅश क्रॉप म्हणून बांबू जर त्या ठिकाणी जर विकला गेला असता तर पेपर मिलला लागणारं रॉ मटेरियल बांबू होतं. आणि म्हणून तो प्रकल्प इथल्या शेतकऱ्यांना भात शेतीबरोबरच एक बांबूचं दुसरं पर्यायी पीक या ठिकाणी मिळालं असतं आणि म्हणून मी तो प्रयत्न आणण्याचा प्रयत्न केला. परंतु पंतप्रधानांनी स्पष्ट शब्दात सांगितलं, गीतेजी, उद्योग चलाना सरकार का काम नहीं, आणि म्हणून तो प्रकल्प थांबला.
आज हे मी सांगतोय कारण त्यावेळेला मी सरकारमध्ये होतो. मी स्वतः किंबहुना हे मी माझं स्वतःचं जे आत्मचरित्र लिहिलंय त्याच्यात मी हे लिहिलेलं आहे, लेखी आहे, रेकॉर्डवरती आहे. तसाच हा जो आता इथला उसरता प्रकल्प आहे अलिबागमधला गेलचा, त्याचा देखील बॉटलिंग प्लांट हा आणणारा, मंजूर करणारा केंद्रीय मंत्री अनंत गीते आहे. गेलच्या चेअरमनना त्यावेळेला मी पत्र दिलं होतं, विचारलं होतं की मला त्याचं भूमिपूजन करायचंय. ते म्हणाले, साहेब आधी भूमिपूजन करू नका, कारण फायनान्शियल टायअप अजून झालेलं नाही आहे आणि जोपर्यंत फायनान्शियल टायअप होत नाही तोपर्यंत भूमिपूजन करणं योग्य नाही. तो जो बॉटलिंग प्लांट येतोय तो सुद्धा अनंत गीतेनेच आणलेला आहे. अलिबाग रेल्वेने जोडायचा जो मी निर्णय घेतला आणि तो जो मंजूर करून ठेवलाय तो सुद्धा अनंत गीतेनेच मंजूर केलेला आहे. 5 वर्षे या खासदारांची होऊन गेली ना तो गेलचा प्लांट त्यांच्यातून काय घडलेला आहे ना रेल्वेच्या बाबतीत एक वीट त्यांनी रचलेली आहे. कदाचित पुढल्या 5 वर्षामध्ये कोकण ते अलिबाग रेल्वे सुद्धा अनंत गीतेच आणतील आणि गेलचा बॉटलिंग प्लांट सुद्धा अनंत गीतेच आणतील.